उपनगर पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या संवेदनशील गुन्ह्यातील आरोपी जेरबंद. गुन्हे शाखा युनिट 2 ची कामगिरी. गुन्हा हा महिलांविषयी असल्याने गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून गुन्हे शाखा युनिट 2 कडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी तात्काळ माहिती प्राप्त करून सदर गुन्ह्यातील पाहिजे असलेला आरोपी त्याचा पत्ता निष्पन्न केला. परंतु सदरचा आरोपी हा गुन्हा केल्यापासून अस्तित्व लपवून फिरत होता. त्याचा अहोरात्र मेहनत करून रामकुंड, भद्रकाली व इतर ठिकाणी त्याचा शोध घेतला, परंतु तो मिळत नव्हता. तो आरोपी द्वारका परिसरात वावरत आहे अशी बातमी मिळाली. गुन्हे शाखा युनिट 2 चे प्रभारी अधिकारी व अंमलदार यांनी त्या सापळा लावून सुनील बाळासाहेब देशमुख या सारडा सर्कल, कोळीवाडा, भद्रकाली, नाशिक येथून ताब्यात घेतले. त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. तसेच पुढील कारवाई कामी त्यास उपनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, प्रेमचंद गांगुर्डे, गुलाब सोनार, सुहास क्षीरसागर, प्रकाश महाजन अशांनी केलेली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।